राज्यातील महायुती सरकारनं सतरा आर्थिक विकास महामंडळांची स्थापना करून लहान समाज असलेल्या लोकांना न्याय देण्याचं काम केलंय. या सरकारच्या माध्यमातून अनेक लोकोपयोगी निर्णय देखील घेतले गेले. त्यामुळं राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येईल असा विश्वास केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी बुलढाणा येथे प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केलाय. बुलढाणा रेसिडेन्सी येथे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की केंद्र आणि राज्य सरकारच्या लोकोपयोगी निर्णयांमुळे महाराष्ट्रातील जनता महायुतीच्या बाजूने उभी राहणार आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षांमध्ये राज्यातील छोटे छोटे समाज दुर्लक्षित राहिले होते. या समाजाच्या हितासाठी राज्यातील महायुतीच्या सरकारनं सतरा आर्थिक विकास महामंडळांची स्थापना करून त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलंय. राज्यातील महायुती सरकारनं प्रत्येक समाजाच्या हितासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. महिलांच्या सक्षमीकरणासाठी विविध योजना राज्य आणि केंद्र सरकारच्या वतीनं राबवल्या जात आहेत. महिला बचत गटांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून तालुक्याच्या ठिकाणी विक्री केंद्र उपलब्ध करून देण्यात येत आहेत. शिवाय एमआयडीसी मध्ये कॉमन फॅसिलिटी सेंटर उभारून तेथे बचत गटाच्या महिलांनी उत्पादित केलेल्या मालाची पॅकेजिंग करून ती विक्रीसाठी उपलब्ध देखील करून देण्यात येणार आहेत. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील लखपती दिदींचं स्वप्न साकार होणार आहे. बचत गटाच्या खेळत्या भांडवलातही वाढ करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील महायुतीच्या उमेदवारांच्या मतदारसंघात झालेली विकास कामं ही लोकांसमोर आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुती उमेदवाराला बुलढाण्यातील जनता निवडून देणार आहे असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. या पत्रकार परिषदेला शिवसेनेचे उमेदवार संजय गायकवाड, भाजपाचे तालुका अध्यक्ष मोहन पवार, सिद्धार्थ शर्मा, राष्ट्रवादी महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष अनुजा सावळे, शिवसेना महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष माया मस्के, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख ओमसिंग राजपूत आदी मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
हे बघा, आताही मी तिसऱ्यांदा चौथ्यांदा बुलढाणामध्ये येतो आणि मी सध्या महायुतीमधला भारत शिवसेनेचा स्टार प्रचारक आहे. जवळपास पाच दिवस मी राज्यामध्ये बाहेर सभा घेतल्या. उत्तर महाराष्ट्र असेल, आपला विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पाच दिवस हेलिकॉप्टर माझ्याकडे होतं सध्या. आताही ते मग मला तिकडून कोल्हापूरचा दौरा परवाचा मी रद्द केला. यांना गायकवाड साहेबांना माहिती आहे आपल्या आमदारांना की म्हटलं आता मला जरा जिल्ह्यामध्ये थांबू द्या, जिल्ह्यात सगळीकडे फिरू द्या. पण याच्यामुळं असं नाही की पण आज तुम्ही पाहत असाल की मागच्या वेळेस आपला उमेदवार नौका होता, ते पहिले त्या ठिकाणी होता. या ठिकाणचं वातावरण तयार करण्यासाठी आम्हाला थोडा जास्त वेळ द्यावा लागला, ही गोष्ट खरी आहे. पण आता आमच्या उमेदवारांना आणि आपले आमदार असलेल्या यांनी वातावरण त्यांच्या काम कामावरूनच सगळे वातावरण निर्मिती बुलढाण्यामध्ये दिसते. शिवस्मारक असतील, पुतळे असतील, शिवशोभीकरण असेल, की पहिले आपलं बुलढाणा जिल्हा कधी जिल्ह्याचं ठिकाण वाटत होता. आज बुलढाण्यामध्ये कोणी एंट्री केली तर असं कोणाला असं वाटते की आम्ही मुंबई, ठाणे, पुण्यासारख्या शहरामध्ये आम्ही प्रवास करून राहतो की काय. आता जिथे काम, आता इथं काम बोलते, काम दिसते आणि कामच त्याचं काम त्या ठिकाणी परिणाम दाखवतो. ही सुद्धा संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची घोषणा सुद्धा या महायुती सरकारनं आपल्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून केलेली आहे. सोयाबीनच्या भावाबद्दल अनेक शेतकऱ्यांची नाराजी होती आणि जागतिक बाजारपेठेवरच त्याचे भाव पडलेले असल्यामुळे सोयाबीन, कापूस यांचे भाव कमी झालेले होते. आपल्या सर्वांना माहीत असते की परवा दिवशी आदरणीय पंतप्रधान यांनी सोयाबीनचे सहा हजार रुपये हमी भाव त्या ठिकाणी जाहीर केलेले आहेत. आणि जरी बाजारामध्ये भाव कमी असले तरी नाफेडच्या माध्यमातून या संपूर्ण सोयाबीनची खरेदी केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या माध्यमातून या ठिकाणी केल्या जाणार आहे. आणि तरुणांसाठी निर्णय घेतले. आता आपल्या इकडे हजारो बेकार तरुण असतात, वारंवार बेकारीचा प्रश्न त्या ठिकाणी सरकारकडे लोक मागणी करतात, समोर येत असतो. आणि म्हणून या सरकारनं बारावीपेक्षा जास्त शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण घेण्यासाठी सहा हजार रुपयापासून दहा हजार रुपयाचं महिन्याला स्टॅपेंड ते सुरू केलेलं आहे. अनेक विद्यार्थी आपले ते प्रशिक्षण घेत आहेत, आपल्या पायावर उभं राहत आहेत. नोकर भरतीचा पंचवीस लाख नोकर भरतीचा सुद्धा निर्णय या सरकारनं जाहीरनाम्यामध्ये त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे.